नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शासन स्तरावरती विविध शासन निर्णय घेतले जात असतात आणि ज्या काही शेतकऱ्यांच्या प्रगती होण्यासाठी, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी शासन स्तरावरनं विविध योजना राबवल्या जात असतात. पण काही शेतकऱ्यांपर्यंत या योजना पोहोचतच नाही किंवा जरी माहिती झाल्या तर शेतकरी त्याचा लाभापासून काही वेळेस त्या योजनांची तारीख, डेट निघून जाते, त्यामुळे ते वंचित राहत असतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अशा Top 5 योजना जाणून घेणार आहोत ज्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा घेणं आवश्यक आहे आणि त्या योजनांचा फायदा घेतल्यामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा हा लाभ होऊ शकतो, त्यांचे लाखो रुपये हे वाचू शकतात. या नेमक्या योजना कोणकोणत्या आहेत, त्यांचा लाभ कसा घ्यायचा याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, कृषी विभागामार्फत अनेक कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहेत. या योजनांमुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत आहेत. आज आपण अशाच काही योजनांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. राज्यातील जिल्हा कृषी विभागामार्फत अनेक कल्याणकारी योजना राबविण्यात येतात, त्यातल्या Top 5 योजना आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम जी योजना आहे त्या योजनांची नावे आपण समजून घेऊया आणि त्या योजनांची नावे समजून घेतल्यानंतर आपण एक एक योजना ही सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जी योजना आहे ती म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत शेततळ्यांसाठी अर्थसहाय्य. दुसरी जी योजना आहे ती म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध योजना. तिसरी जी योजना आहे ती म्हणजे फळबाग लागवडीसाठी अनुदानाच्या योजना. चौथी जी योजना आहे ती म्हणजे कृषी यांत्रिकीकरणासाठी अनुदान. पाचवी जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री Pik Vima योजना, अत्यंत उपयुक्त आणि निश्चित लाभ देणारी योजना हिला म्हटलं जात असतं. तर मित्रांनो, आता आपण एक एक करून या योजना समजून घेऊया. सर्वप्रथम राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत शेततळ्यांसाठी अर्थसहाय्य.
तर ही योजना काय आहे ते बघूया. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत संरक्षित सिंचन सुविधा विविध आकारमानांच्या शेततळ्यांसाठी हस्तांतरणासाठी किमान 15 बाय 15 बाय 15 मीटर आकाराच्या शेततळ्यासाठी 28,275 रुपये व कमाल 30 बाय 30 बाय 30 मीटर आकाराच्या शेततळ्यासाठी 75,000 रुपये रकमेच्या मर्यादित अनुदान हे देय आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत ही वरील प्रमाणे रक्कम ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली जाते. शेततळ्यासाठी जास्तीत जास्त 75,000 रुपये अनुदान हे विविध आकारमानांच्या शेततळ्यापैकी कोणत्याही एका आकारमानाच्या शेततळ्यासाठी मागणी अर्ज हा महाडीबीटी पोर्टलवरती शेतकऱ्यांना करावा लागत असतो. यामध्ये जास्तीत जास्त 34 बाय 34 30 मीटरच्या व कमीत कमी 35 बाय 35 3 मीटर आकारमानाच्या इनलेट आउटलेटसह किंवा इनलेट आउटलेट व्यतिरिक्त शेततळे घेता येणार असून शेततळ्याच्या आकारमानानुसार अनुदानाची जास्तीत जास्त रक्कम ही 75,000 इतकी असणार आहे. तर मित्रांनो, शेततळ्याची आपण नक्कीच लाभ घ्यावा आणि जे काही दुष्काळी परिस्थिती जेव्हा उद्भवते त्यावेळेस आपल्याला ते मुबलक पाण्याचा वापर आपल्या शेतीकरता करता येईल. आता आपण दुसरी योजना बघू, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनेअंतर्गत falbag lagwad, गांडूळ खत युनिट, जे काही नाडेप कंपोस्ट युनिट, बांबू लागवड इत्यादी लाभ या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत दिले जात असतात. तर यानंतरची तिसरी योजना ती म्हणजे फळबाग लागवडीसाठी अनुदानाच्या योजना. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरिता पात्र ठरू शकत नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी भाऊसाहेब फुंडकर falbag lagwad योजना कार्यान्वित असून किमान 0.2 हेक्टर ते कमाल 6 हेक्टर क्षेत्र असणारा शेतकरी यासाठी पात्र आहेत. यामध्ये फळपिके, आंबा कलमे व रोपे, पेरू कलमे व सदन लागवड, डाळिंब कलमे, कागदी लिंबू, नारळ, सीताफळ, आवळा, चिंचू, जांभूळ, अंजीर, चिक्कू, मोसंबी, संत्री इत्यादी पिकांच्या लागवडीसाठी निर्धारित अंतर लागवड केल्यास संबंधित शेतकऱ्यांना अनुदान हे या योजनेअंतर्गत दिलं जात असतं. तर भाऊसाहेब फुंडकर योजनेबाबत आपण यापूर्वी सविस्तर पोस्ट ही केलेली आहे, व्हिडिओही आहे, तो आपण व्हिडिओ जाऊन बघा. ज्या योजना सांगत आहे त्यांचेही व्हिडिओ आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर जाऊन सर्च केलं किंवा स्क्रोल केलं तर आपल्याला हे सर्व व्हिडिओ हे मिळून जातील. आता यानंतरची चौथी आणि जी मुख्य योजना आहे ती म्हणजे कृषी यांत्रिकीकरणासाठी अनुदान.
ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ट्रॅक्टर चलित अवजारे असतील, ठिबक, तुषार सिंचन असेल, शेड नेट, पॉली हाऊस, कांदा चाळ, प्लास्टिक मल्चिंग इत्यादी बाबींसाठी अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यास त्यांना या योजनांचा लाभ ह्या दिला जात असतो. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओच्या शेवटाकडे आलो आहे आणि जी शेतकऱ्यांसाठी आवश्यक आणि महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री Pik Vima योजना. अत्यंत उपयुक्त आणि निश्चित लाभ देणारी योजना हिला म्हटलं जातं. शासनाने सुरू केलेली पंतप्रधान Pik Vima योजना निश्चित फलदायी असून या योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून नाव नोंदणी करायची असते. विमा हप्त्याची रक्कम केंद्र शासन हा भरणार आहे. शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक झेरॉक्स, पीक पेरणी स्वयं घोषणापत्र घेऊन आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन नाव नोंदणी केल्यानंतर त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. अतिवृष्टी असेल, आवर्षण असेल, दुष्काळ असेल, जमिनीचा पीक जो काही पेरा बिघडला तर किंवा काही कारणाने जर आपल्या पिकांचं नुकसान झालं तर अशा वेळेस जे काही लाभ क्षेत्र असतं त्यांना विमा संरक्षण मिळण्याची तरतूद या योजनेअंतर्गत केली आहे. तर मित्रांनो, आपण आज ज्या काही शेतकऱ्यांना आवश्यक अशा Top 5 योजना, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत शेततळ्यांसाठी अर्थसहाय्य. दुसरी जी योजना आहे ती म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध योजना. तिसरी जी योजना आहे ती म्हणजे फळबाग लागवडीसाठी अनुदानाच्या योजना. चौथी जी योजना आहे ती म्हणजे कृषी यांत्रिकीकरणासाठी अनुदान. पाचवी जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री Pik Vima योजना, अत्यंत उपयुक्त आणि निश्चित लाभ देणारी योजना हिला म्हटलं जातं. या योजना आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉनही दाबा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ माहिती आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.